नमस्कार मंडळी, नवरात्रीनिमित्त आज मी तुम्हाला उपवासाचा झटपट Dosa बनवून दाखवणार आहे. पण त्याआधी आपल्याला झटपट उपवासाची भाजी बनवायची आहे. त्यासाठी मी इथे एक नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे आणि त्यामध्ये जवळपास 2 ते 3 लहान चमचे तेल घ्यायचं आहे शेंगदाण्याचं. तेल गरम झालं की यामध्ये 1 चमचा जिरे टाकायचे आहेत. जिरे चटकायला लागले की 2 हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतलेल्या आहेत. आणि आता या सर्व जिन्नसांना म्हणजे या दोन्ही जिन्नसांना चांगल्या प्रकारे परतून घ्यायचं आहे काही सेकंदापर्यंत. जोपर्यंत मिरचीचा कच्चेपणा जात नाही तोपर्यंत परतून घ्यायचा आहे. झटपट भाजी आहे, जास्त वेळ लागत नाही. जवळपास 5 मिनिटांमध्ये ही भाजी तयार होते. तुम्ही वाटलं तर ह्याच्यामध्ये कढीपत्ता सुद्धा वापरू शकता. असं काही सेकंद ह्याला परतून घेतलं की मिरचीचा थोडासा रंग वेगळा झालेला आहे. आता काय करायचं, ह्याच्यामध्ये उकडलेले बटाटे टाकायचे आहेत. मी 3 उकडलेले बटाटे घेतलेले आहेत आणि त्याला हातानेच मॅश करून घेतलेला आहे. आणि सोबतच 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याची पावडर वापरायची आहे. आणि शेवटी चवीनुसार सेंधव मीठ म्हणजे काळं मीठ, याला तुम्ही उपवासाचं मीठ सुद्धा बोलू शकता. आता गॅसला एकदम मंद आचेवर ठेवायचं आहे आणि ह्या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही याच्यामध्ये कोथिंबीर सुद्धा वापरू शकता, तुम्ही खात असाल तर हळद सुद्धा वापरू शकता रंग येण्यासाठी, पण उपवासामध्ये सहसा हळद वापरली जात नाही. आणि डोसे गरम गरम बनल्यावर झटपट आपल्याला भाजी पाहिजेच असते खाण्यासाठी, म्हणून अगोदर भाजी बनवून घ्या, नंतर डोसे बनवायला घ्या. सर्व जिन्नसांना एकजीव सुद्धा केलेला आहे आणि एकाच मिनिटापर्यंत मस्तपैकी परतून घेतलेला आहे. मी तुम्हाला बोललो खरं 5 मिनिटापर्यंत ही भाजी तयार होते, पण जवळपास 3 ते 4 मिनिटं लागतात, 3 मिनिटं लागतात असं समजून जावा. आता याच्यामध्ये फ्लेवर चांगला येण्यासाठी बारीक कापलेली हिरवी कोथिंबीर टाकायची आहे आणि चांगल्या प्रकारे शेवटची वेळ ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि 1 ते 1.5 मिनिटापर्यंत पुन्हा परतून घ्यायची आहे. पाहिलं ना मंडळी, सुरुवातीपासून किती वेळ लागला, जवळपास 3 ते 3.5 मिनिटं लागले ही पूर्ण भाजी तयार व्हायला. अशी झटपट भाजी उपवासाला तुम्ही सुद्धा बनवा आणि ह्यावेळी उपवासाला काहीतरी वेगळं बनवून खावा. दरवेळी साबुदाणा खिचडी, साबुदाण्याचे वडे, साबुदाण्याची खीर भरपूर प्रकार खाल्ले असतील तुम्ही साबुदाण्याची, पण असा कुरकुरीत डोशाबरोबर अशी मस्त चविष्ट भाजी भेटली की मनही तृप्त होईल आणि तुम्हाला उपवासाला भूक सुद्धा लागणार नाही. तर मंडळी, उपवासाची भाजी पूर्णपणे तयार झालेली आहे. चला तर ह्याला एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊया. तर इथे भाजी झाल्यावर आपल्याला इथे साबुदाणा भाजून घ्यायचा आहे. तर नॉनस्टिक पॅनमध्ये एक लहान अर्धी वाटी मी साबुदाणा घेतलेला आहे. अशी कोणतीही वाटी सेट करून घ्यायची आहे, म्हणजे माप घेताना अवघड जाणार नाही आणि माप परफेक्ट निघालं तर रेसिपी चुकण्याची कमी शक्यता असते. आणि वजनी प्रमाणामध्ये साबुदाणा बघायला गेलं तर 50 ग्राम इतका साबुदाणा आहे आणि ह्या साबुदाण्याला जवळपास 1 ते 2 मिनिटापर्यंत चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचा आहे, कारण की ह्याच्यामधला ओलावा निघून जायला पाहिजे आणि थोडासा कुरकुरीतपणा आला की साबुदाणा एकदम बारीक वाटला जातो. ह्या साबुदाण्याला अजिबात धुवून घ्यायचं नाही, फक्त मार्केटमधून आणल्यावर ह्याला स्वच्छ कापडाने रगडून रगडून पुसून घ्यायचं आहे, म्हणजे जो काही केमिकल लागलेलं असतं ते निघून जातं.
तर मंडळी, जवळपास 2 मिनिटांपर्यंत मी या साबुदाण्याला मस्त कुरकुरीतपणा येईपर्यंत परतून घेतलेला आहे आणि पाहू शकता साबुदाण्याचा रंग सुद्धा वेगळा झालेला नाही, म्हणजेच की साबुदाण्याचा रंग वेगळा होईपर्यंत याला परतून घ्यायचा नाही. आता गॅस बंद करायचा आहे आणि या साबुदाण्याला एका प्लेटमध्ये काढून अगोदर थंड करून घेऊया. साबुदाणा चांगल्या प्रकारे थंड झाला की मोठ्याशा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे आणि जितक्या प्रमाणामध्ये मी साबुदाणा घेतला होता त्याच्या दुप्पट आपल्याला इथे वरईचे तांदूळ घ्यायचा आहे. ह्याला भगरसुद्धा बोललं जातं किंवा उपवासाचे तांदूळ बोललं तरी चालेल. मी अर्धी वाटी साबुदाणा घेतलेला होता आणि ह्याच वाटीने मी भगर घेत आहे, म्हणजेच की वरईचे तांदूळ घेत आहे. वरईच्या तांदळाला चांगल्या प्रकारे स्वच्छ साफ करून घ्या आणि हे प्रमाण मी 2 ते 3 जणांसाठी वापरत आहे. तुम्ही ह्याचं प्रमाण वाढवू शकता, म्हणजे तुमच्या घरी किती फॅमिली मेंबर आहे त्या क्वांटिटीनुसार तुम्ही हा डोसा बनवू शकता. आता अगोदर आपल्याला या दोन्ही जिन्नसांना चांगल्या प्रकारे जितकं शक्य असेल तितकं बारीक वाटून घ्यायचं आहे. म्हणजे इतकंही बारीक वाटून घेऊ नका, एखाद्या पिठाप्रमाणे बारीक रवा असतो ना त्याच्यासारखं थोडंसं रवाळ झालं तरी चालेल, काही हरकत नाही. तर आपण पाहू शकता मी साबुदाणा आणि वरईचे तांदूळ वाटून घेतलेला आहे. बारीक रव्यासारखं एकदम रवाळ झालेला आहे, जास्तही रवाळ नाही झालेला आहे, हलकंसं रवाळ लागतं हाताला. तर ह्या पिठामध्ये आता आणखीन काही जिन्नस वापरूया जेणेकरून डोस्याची चव एकदम अप्रतिम येणार. सर्वात प्रथम मी इथे अर्धा बटाटा घेतलेला आहे उकडून, ह्याला हाताने थोडंसं मॅश करून टाका. वाटलंच तर एक लहान साईजचा बटाटा सुद्धा वापरू शकता. जास्त बटाटा वापरू नका, जास्त बटाटा वापरणार तर डोस्याला नरमपणा लवकर येणार. थोडासा बटाटा वापरायचा आहे म्हणजे चवही चांगली येणार आणि बाइंडिंगही चांगली येणार. तिखटसाठी 2 ते 3 हिरव्या मिरच्या, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 2 लहान तुकडे आलं आणि चव थोडीशी आंबूस येण्यासाठी इथे मी 1 ते 2 चमचे दही वापरत आहे. दही जास्त आंबट नाही म्हणून मी 2 चमचे वापरत आहे. तुम्ही जास्त आंबट वापरत असाल तर 1 चमचा वापरू शकता किंवा दही जागी अर्धा लिंबाचा रस वापरला तरी चालेल, किंवा तुम्ही हे दोन्ही जिन्नस म्हणजेच की दही आणि अर्धा लिंबाचा रस नाही वापरलं तरी काही हरकत नाही. चवीला एकदम अप्रतिमच होतो हा डोसा. अगोदर इथे मी अर्धी वाटी पाणी वापरत आहे, कारण की आपल्याला मीडियम थिकमध्ये हे बॅटर वाटून घ्यायचं आहे, म्हणून थोडं थोडं पाणी वापरून ह्याला एकदम बारीक वाटून घ्या. जास्त पाणी वापरू नका, कारण की ह्याला पातळ बनवायचं नाही, म्हणून थोडंसं पाणी वापरून याला एकदम बारीक वाटून घेऊ. वरईचं पीठ आणि साबुदाणा वाटून झालं की ह्याचं बॅटर आपल्याला मोठ्याशा भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आणि आपण पाहू शकता याची कन्सिस्टन्सी अशी पाहिजे, ना जास्त घट्ट ना जास्त पातळ, मीडियम थिकमध्ये ह्याची कन्सिस्टन्सी पाहिजे. मग त्या हिशोबाने ह्याच्यामध्ये पाणी मिक्स करा. चुकून जास्त पाणी मिक्स केला तर ह्याच्यामध्ये तुम्ही थोडासा साबुदाणा आणखीन मिक्स करू शकता त्याची पावडर करून.
आता इथे आपल्याला ह्याची चव बॅलन्स राहण्यासाठी म्हणजे आंबूसपणा आणि तिखटपणा बॅलन्स राहण्यासाठी 1 चमचा साखर वापरायची आहे आणि सोबतच चवीनुसार उपवासाचं मीठ. आता मीठ आणि साखर चांगल्या प्रकारे एकजीव करायचं आहे आणि 2 मिनिटापर्यंत एका बाजूने फेटून सुद्धा घ्यायचं आहे, जेणेकरून हे बॅटर एकदम हलकंफुल व्हायला पाहिजे आणि मध्ये हवा भरली जायला पाहिजे. असं हलकंफुल बॅटर तयार करून घेतलं की तुम्हाला इनो किंवा सोडा वापरण्याची गरज नाही पडणार. शक्य असेल तितकं तुम्ही ह्याला फेटू शकता, म्हणजे 5 मिनिटापर्यंत फेटलं तर जास्त जाळी पडेल आणि तुम्हाला झटपट बनवायचंच असेल तर 2 ते 3 मिनिटापर्यंत तुम्ही मिक्सरला लावून पुन्हा एकदा फिरवून घेऊ शकता, म्हणजे पीठ एकदम चांगल्या प्रकारे हलकंफुल होणार. आणखीन एक महत्त्वाची टीप, तुम्ही उपवासाला वरईचे तांदूळ खात नसाल तर सेम क्वांटिटीमध्ये तुम्हाला राजगिऱ्याचं पीठ वापरायचं आहे. तर मंडळी, जवळपास 3 ते 4 मिनिटं मी एका बाजूने चांगल्या प्रकारे फेटल्यावर पीठ मस्त असं हलकंफुल झालेलं आहे आणि एकदम स्मूथ बॅटर तयार झालेलं आहे. आता साबुदाणा आपण वापरला आहे तर ह्याला जवळपास 10 मिनिटं तरी झाकण लावून भिजत ठेवू, जेणेकरून पीठ चांगल्या प्रकारे सेट व्हायला पाहिजे. आता पीठ सेट होईपर्यंत नाश्त्यासाठी मस्त चटणी बनवून घेऊ, म्हणजेच की उपवासाची चटणी बनवून घेऊ. तर चटणीसाठी इथे मी 3 चमचे भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत, सोबतच 2 ते 3 हिरव्या मिरच्या, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. थोडीशी कोथिंबीर घ्यायची आहे रंग चांगला येण्यासाठी आणि फ्लेवरसाठी सुद्धा. 2 ते 3 लहान तुकडे आलं वापरायचं आहे. तुम्ही आलं खात नसाल आणि कोथिंबीर खात नसाल तर नाही वापरलं तरी चालेल. अर्धा चमचा जिरे, तिखटपणा बॅलन्स राहण्यासाठी आणि थोडीशी आंबूस चव येण्यासाठी 2 चमचे दही घ्यायची आहे. दही जास्त आंबट नाही म्हणून मी 2 चमचे घेत आहे. तुम्ही दही जास्त आंबट वापरत असाल तर 1 चमचा घेतला तरी चालेल, किंवा तुम्हाला दही वापरायची नसेल तर 1 लिंबाचा रस किंवा अर्धा लिंबाचा रस वापरला तरी चालेल. चवीनुसार उपवासाचे मीठ, जवळपास 3 चमचे पाणी वापरून किंवा तुमच्या आवडीनुसार पाणी वापरू शकता, म्हणजे तुम्हाला चटणी कशी खायला आवडते, घट्ट किंवा पातळ, त्या हिशोबाने पाणी वापरून एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. आपण पाहू शकता तुमच्यासमोर जितकं पाणी वापरलेलं आहे त्याच पाण्यामध्ये मी ही चटणी बनवून घेतलेली आहे आणि मस्त अशी मीडियम थिकमध्ये चटणी तयार झालेली आहे. तुम्ही वाटलंच तर ह्या चटणीला आणखीन खमंग बनवू शकता थोडासा तडका वापरून. तडक्यामध्ये काय वापरायचं, तेल वापरायचं, थोडेसे जिरे आणि हिरव्या मिरच्या वापरलं तरी चालेल. चला तर मंडळी, थोडा वेळ ह्या चटणीला बाजूला ठेवू. जवळपास 10 मिनिटं झालेली आहेत. उपवासाची भाजीसुद्धा तयार झालेली आहे आणि चटणीसुद्धा तयार झालेली आहे. आता ह्याला सेट करायला ठेवल्यावर थोडासा घट्टपणा आलेला आहे, म्हणजेच की परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी झालेली आहे. फेटताना थोडासा पातळपणा आलेला आणि मग सेट करायला ठेवल्यावर थोडासा घट्टपणा येतोच, कारण की साबुदाणा जास्त प्रमाणामध्ये पाणी शोषून घेतं, म्हणून 10 मिनिटापेक्षा जास्त ठेवू नका ह्याला भिजत. आणि पाहू शकता अशी कन्सिस्टन्सी पाहिजे, म्हणजे परफेक्ट असा कुरकुरीत Dosa होणार. तुम्ही वाटलंच तर ह्याच्यामध्ये इनो किंवा सोडा वापरू शकता, तुम्ही उपवासाला सोडा खात असाल तर, अथवा नाही वापरलं तरी चालेल. ह्याला जास्त वेळ फेटून घेतलं तर इनो किंवा सोडा वापरण्याची गरजच पडणार नाही. 1 चमचा साखर आणि अर्धा बटाटा वापरलं की मस्त अशी चव पण येते आणि Dosa कुरकुरीत सुद्धा होतो साखर वापरल्याने बरं का. चला तर मंडळी, फटाफट मी तुम्हाला आता कुरकुरीत डोसे बनवून दाखवतो. इथे मी उपवासाचे डोसे बनवण्यासाठी स्पेशल डोसा तवा पॅन घेतलेला आहे. तुम्ही नॉनस्टिक तवा पॅन घेतला तरी चालेल, पण ह्याला तेल नाही लावायचं अगोदर. अगोदर चांगल्या प्रकारे कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि कडकडीत गरम झालं की थोडंसं पाणी शिपडायचं आहे आणि टिश्यू पेपरने चांगल्या प्रकारे तव्याला पुसून घ्यायचं आहे. आणि आता गॅस एकदम मध्यम आचेवर करायचा आहे. तेल का नाही लावायचं आहे? तेल लावलं की डोसा आपल्याला पसरवायला जमणारच नाही. एक पळी बॅटर सोडल्यावर हलक्या हाताने जितका मोठा पाहिजे डोसा तितका मोठ्या आकाराचा आपल्याला बनवून घ्यायचा आहे आणि एकदम पातळ थराचा बनवायचा आहे, मगच हा कुरकुरीत होणार. आता बॅटर वरतून सुकेपर्यंत आपण वाट पाहूया. असं वरतून बॅटर सुकलं की ह्याच्यावर थोडंसं आत्ता तेल टाकायचं आहे, अगोदर तेल नाही टाकायचं. आणि डोस्याला आता लाल रंग येईपर्यंत, चांगल्या प्रकारे कुरकुरीतपणा येईपर्यंत वाट पाहायची आहे. आता गॅस मीडियम टू स्लो करायचा आहे, त्यापेक्षा जास्त फास्ट करायचा नाही, कारण की स्लो गॅसवर चांगल्या प्रकारे कुरकुरीत होतो हा डोसा. थोडासा फास्ट केला तर जास्त वेळ कुरकुरीतपणा टिकून राहणार नाही. पाहू शकता आपण जवळपास 1.5 मिनिटानंतर मस्त असा लाल रंग आलेला आहे आणि ह्याची कडं बघा आपोआप मोकळी झालेली आहे. असा स्पेशल डोसा तवा पॅन वापरला की कुरकुरीतपणा तर येतोच, शिवाय डोसा तव्याला चिटकत सुद्धा नाही. आणि मी जास्त पातळ बनवून घेतलेला आहे. जास्त पातळ बनवलं की जास्त कुरकुरीत होतो हा डोसा. आता ह्याला राऊंड शेप द्या किंवा असं दुमडून घ्या, कसंही दुमडा डोसा कुरकुरीतपणाच राहणार, जरा सुद्धा ह्याला भेगा पडणार नाहीत. आणि हा जो रंग आलेला आहे कॅरेमल रंग, हा 1 चमचा साखरेमुळे आलाय बरं का. साखर वापरल्याने मस्त असा कुरकुरीतपणा येतो डोस्याला आणि रंगही मस्त येतो. सोडा न वापरता बनवलेला आहे, तुम्ही वाटलंच तर सोडा वापरू शकता ह्याच्यापेक्षा जास्त कुरकुरीतपणा पाहिजे तर. चला तर मंडळी, ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेतो. ह्या नवरात्रीला काहीतरी वेगळं बनवायचं असेल तर मस्त असा कुरकुरीत पेपर डोसा नक्की बनवा. जास्त वेळ साबुदाणा भिजत ठेवायची काहीच गरज नाही. फक्त पाव वाटी साबुदाण्यामध्ये अर्धा बटाटा आणि 1 चमचा साखर वापरा, असा रंग येण्यासाठी आणि कुरकुरीतपणा येण्यासाठी. सोडा न वापरता जबरदस्त असा कुरकुरीतपणा आलेला आहे. पाहू शकता आवाज काय जबरदस्त आहे, कोणालाच विश्वास नाही बसणार हा साबुदाणा आणि वरीचा तांदळाचा डोसा आहे. सर्वांना वाटणार की हा तांदळाच्या पिठाचा डोसा आहे किंवा कच्च्या तांदळाचा डोसा आहे. प्रत्येक वेळी साबुदाण्याचे तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर मस्त पर्याय आहे. पाहू शकता काय कुरकुरीतपणा आहे आणि मस्त अशी झणझणीत उपवासाची चटणी. तर मंडळी, आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि तुम्हाला नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. चला तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसह. धन्यवाद.